Good morning everyone, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आज आहे makar sankranti. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि कुणी कुणी आदल्या दिवशी तिळगुळ बनवून ठेवलेत. मी अजून काही तिळगुळ पोळी किंवा तिळगुळ वडी, tilgulladu असं काही केलेलं नाही आहे. आणि आज आहे आमच्या साहेबांची ड्युटी आणि त्यामुळे मी सकाळी लवकर उठले, त्यामुळे सगळं कामं आवरलेत आणि इकडे दूध गरम करून ठेवलं आहे आणि त्यांना तिळपोळी मला द्यायची होती टिफिनला. तर टिफिन पण द्यायचा आहे, तर टिफिनमध्ये देणार आहे मी मसाले भात. तर त्यासाठी मी तयारी केली मसाले भाताची. तांदूळ भिजत घातला आहे, बासमती राईस आहे. आधी आपण भिजत घातला तर मस्त त्याचा पुलाव होतो, किंवा काही बिर्याणी बनवताना आपण आधी तांदूळ अर्धा तास भिजत घालायचा. आणि इकडं तिळगुळाच्या पोळ्या बनवायसाठी माझी तयारी चालू आहे. मी ठरवलेलं की दुपारी छानशा वेगळे तिळगुळाचे लाडू बनवायचे, जे पाकामधले असतात ते दरवर्षी मी बनवते. मागच्या वर्षीचा पण एक ब्लॉग आहे. मागच्या आमच्या गावाकडे की नाही तांदळाच्या पिठाचे मेथीदाणा घालून गोड वडे करतात, फार छान होतात. त्याची रेसिपी पण आहे बघा माझ्या चॅनेलला, कुणाला बनवायचं असेल तर बनवू शकताय. इकडे मी तीळ घेतलेत, गूळ घेतला आहे, थोडेसे फुटाण्याचं डाळवं घेतलं आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि मुख्य म्हणजे की नाही मैत्रिणींनो, हे माझ्याकडे ओलं खोबरं होतं. आता त्याचं काय करायचं म्हटलं, त्याचा वापर कसा करून घ्यायचा, असं ठेवून खराब होतं आहे. इडली चटणी बनवली तर आम्ही एवढं काही संपत नाही, त्यामुळे थोडंसं उरतंच असं एक नारळ फोडला आपण तर. आणि ते फ्रीजमध्ये ठेवून आपण किती दिवस ठेवणार आहे म्हटलं, आता थोडंसं त्याच्यातलं कट करून किसून घ्यावं आणि भाजून की नाही व्यवस्थित त्या पोळीमध्ये घालायचा असा विचार केला मी आणि किसून घेतलेला आहे इकडं. तर कोण कोण फुटाण्याची डाळ घालतं बरं तिळगुळाच्या ह्या पोळीमध्ये. थोडीशी फुटाण्याची डाळ नसेल तुमच्याकडं तर बेसन पीठ पण भाजून घालू शकताय, त्यानं पण चव अगदी भन्नाट येते. तर इकडे मी कढई काढून घेतलेली आहे आणि तीळ अगदीच थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे अगदी गरम हाताला चटका लागतील असं हाताला चटका लागेल असं बघायचं हात लावून त्याला, एवढ्या प्रमाणात भाजायचे. जास्त त्याला भाजले ना की अशी कडवट टेस्ट येते, त्यामुळे तीळ जास्त भाजायला जायचं नाही. आणि सगळी मी तिळगुळ पोळीची तयारी करून ठेवली आहे आणि मला नाश्ता पण बनवायचा आहे. तर नाश्त्यामध्ये मी काय बनवणार आहे आज, तर आलू पराठे. तर आलू पराठेची की तयारी करून ठेवलेली मी रात्री, कारण की सकाळी उठल्या उठल्या जर आपण ते बटाटे उकडून लगेच जर हे करायला घेतले ना पराठे, तर थोडेसे असे ते पातळ होतात पराठे, म्हणजे ते सारण जे असतं ते बटाट्याचं. त्यामुळे मी आदल्या दिवशी उकडून ठेवले होते रात्री बटाटे फ्रीजमध्ये, कारण आम्हाला ते सकाळीच खायचे आहेत, काही टिफिनमध्ये वगैरे द्यायचं नाही आहे. टिफिनमध्ये वगैरे द्यायचं असेल तर मी तसं करत नाही, कारण की ते मग खराब होतात.
दुपारी पराठे आणि असं शिळं रात्रीचं ठेवून वगैरे सगळं असं करायला मला तसं आवडत पण नाही. पण आम्ही आता सकाळी लगेच खाणार आहोत. सकाळी की नाही सणावाराचं फार गडबड होते, नेहमीच माहिती आहे तुम्हाला. आणि असं चालतं कधीतरी अशी तयारी करून ठेवली आपण की सकाळी थोडं आपलं आरामात आपण करू शकतो. बटाटे किसून घेतले की पराठा फाटत नाही, त्यामुळे मी किसून घेतला आहे. त्याच्यामध्ये आता आपलं कांदा, कोथिंबीर, मिरची घातली आहे. आमच्या कोल्हापुरी थोडंसं लाल तिखट घातलं. माझ्याकडचा गरम मसाला संपलेला तर गरम मसाला नव्हता, त्याच्यामुळे मी थोडंसं आपला पावभाजी मसाला घातला आणि थोडीशी आमचूर पावडर घातली. पराठ्याच्या सारणाची तयारी झालेली आहे. आता आपण गुळपोळीच्या सारणाची तयारी करूया, म्हणजे तिळपोळीच्या. तर सगळे तीळ आपलं सगळं जेवढं आपण सामान घेतलं ना, खोबरं, शेंगदाणे, डाळवं हे सगळं मिक्स करून घ्यायचं. गूळ पण त्याच्यामध्येच घालायचा आणि एक चमचा ह्याच्यामध्ये तूप घालायचं आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. त्यामुळं काय होतंय, तूप घातल्यामुळं थोडासा ओलसरपणा येतो आणि पोळी की नाही आपण जेव्हा पुरण भरून ते लाटतो ना ते अजिबात पोळी फाटत नाही. त्यामुळे 1-2 चमचे त्याच्यामध्ये तूप घालायचं. आणि आत्ता आमच्या साहेबांनी मला सांगितलं सकाळी उठल्याबरोबर अंथरुणातून की माझी ड्युटी नाही आहे अगं, आज मी सुट्टी घेतली. म्हणजे एवढा सगळा भापट पसारा मी केला आणि साहेबांनी आमच्या की मला असा पचका केला माझा. म्हटलं आता असू देत. आणि आता इकडे तयारी केली मी. आता आपण रेसिपीवर येऊया. तर रेसिपी बघा, त्यामध्ये जायफळ, सुंठ, असं वेलदोडा असं सगळं घालून घेतलं आहे आणि सारणाचेच लाडू वळून घेतले मी. यांना बोलले आता मी करतच नाही लाडू, आता माझा सगळा मूडच गेला. म्हटलं ह्याचेच लाडू करते आता मी. आणि असं आम्ही दोघंच आहोत, म्हटलं संपणार नाही, पोरं असते तर खाल्ली असती, तुम्ही किती काय 1-2 लाडू खाशीला. म्हटलं चला ह्याचेच लाडू बनवावे आणि झटपट त्याचेच लाडू मळून घेतले आणि इकडे तूप थोडं काढून घेतले आणि आता तिळपोळी बनवणार आहे. तर तिळपोळी बनवण्यासाठी पीठ पण मी मळून ठेवलेलं आणि भरपूर सारं सारण बनवून मी तिळपोळी बनवते. अजिबात फुटत नाही बरं का ती पोळी. थोडंसं की नाही पीठ आपण मळताना जे कणिक भिजवतो आपण ती थोडीशी अशी छान भिजवायची, अशी मऊसर आणि थोडीशी मळून मळून त्याला चांगली अशी मऊसर बनवायची. त्याच्यामुळे पोळी अजिबात फुटत नाही. त्यातून जर पोळी फुटली समजा त्याच्यातून बाहेर जर सारण आलं ना तर थोडीशी तिथं जळकट लागते आपण भाजताना, त्यामुळे की नाही थोडंसं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. भरपूर सारं सारण भरून घेतलं आहे आणि इथंच थोडंसं आपण लाटायच्या अगोदर थोडंसं त्याला दाबून असं प्रेस करून घ्यायचं. त्यामुळं काय होतंय, सारण की नाही असं पोळीच्या कडेपर्यंत जातं आणि पोळी छान भुगली पण जाते आणि असं कडेनं असं फिकं फिकं लागत नाही. आता पोळी लाटून घेतलेली आहे, दोन्ही बाजूनं आलटून पलटून लाटून घ्यायची, त्यामुळे व्यवस्थित पातळ होते. काय माहीत नाही मला कुठले पराठे करताना किंवा पोळ्या करताना, पुरणपोळ्या करताना सुद्धा अगदी मला पातळ लाटायला आवडते, असं ते जाड लाटायला अजिबात आवडत नाही. आता तूप लावून भाजून घ्यायची, तुम्हाला तर तेल लावायचं असेल तर लावू शकताय, पण आज सगळं चांगलं आपलं तुपाचं सगळं सणवार आहे म्हणजे तुपाचा वापर करायचा. आणि मी गाईचं तूप वापरतो आम्ही, हे तुम्हाला माहितीच आहे.
आता बघा छान भाजलेली आहे आणि पोळी की नाही अशी थोडीशी जळकट भाजायची नाही बरं का, तो जरा जरी जळली ना तर तिची टेस्टच कडवट लागते, कारण की ही गोड पोळी आहे आणि पुरणपोळी म्हणा किंवा पोळी म्हणा अशा कलरमध्येच भाजून घ्यायची, त्यामुळे त्याची टेस्ट भन्नाट येते, एकदम खुसखुशीत होते ही पोळी. आपण तुपाबरोबर किंवा नुसतंच अशी खाल्ली तरी मजा येते. आणि आता मी इकडे लाटून घेतलेले आहेत पराठे. पोळ्यात फक्त 5 पोळ्या केल्या मी, बाकी सगळे पराठे लाटून घेतलेले आहेत. सकाळपासून एवढी गडबड करून मी मेहनत केली. साहेबांना बोलल्या, अहो मी सकाळी छानशी साडी घालून तयार होऊनच मग सगळी कामं केली असती की ह्यांचा डबा होता त्याच्यामुळे मी की नाही तसं मला जमलं नाही करायला. आणि मी ह्यांची नेहमीच माझी साहेब आमची फिरकी घेतात, ऐन वेळेला सांगतात दुसऱ्या दिवशी. मी आधी 2 दिवसापासून त्यांना विचारलं होतं की कुठली ड्युटी आहे म्हणून, मला सांगितलं होतं की 10 वाजता जायचं आहे मला. आणि <laughs> सकाळी आता सांगतात माझी सगळी तयारी झाल्यावर की 10 वाजता जायचं नाही, मी सुट्टी घेतली आज. म्हटलं भारीच आहे तुम्ही. आता बघा छान हे करून घेतलेले आहेत मी पराठे आणि आत्ता मस्त आम्ही पराठे आणि ह्या पोळ्या खाणार आहोत. त्याआधी साहेब आमचे उठले, त्यांनी देवपूजा करायला इकडे सुरुवात केलेली आहे. तुमच्याकडं काय काय आज बनवतात, आज काय काय करण्याची पद्धत आहे ते माझ्याशी नक्की शेअर करा. बघा पराठे आणि पोळ्या एकसारख्या कलरमध्ये भाजलेले आहेत, मस्त खमंग दिसत आहेत. tilgul घ्या आणि गोड बोला बरं का.
tilgul घ्या, गोड गोड बोला.
धन्यवाद. म्हणजे साडी नेसून आणि एकदा देतो. मंडळी आमच्या साहेबांना तिळगुळ घेऊया.
बस की.
अॅनिव्हर्सरी नाही आमची. तिळगुळ घ्या, गोड बोला. गोडच बोला बरं का, भांडण कशी बस कशी.
tilgul घ्या, गोड गोड बोला.
चला आता आम्ही चाललेलो आहोत रसाळ वहिनींच्या इथं. तर मंडळी आम्ही चाललेलो आहोत खाली ओवसायला. माझ्याकडे काही ovsa नसतोय, पण खाली आमच्या बिल्डिंगमध्ये रसाळ वहिनींच्याकडे असतोय. म्हटलं जावं त्यांच्याकडे, थोडंसं कसं असतंय ते शूट करावं. साहेबांना आमच्या सुट्टी आहे, ते सरप्राईज आहे आमच्यासाठी सुट्टीचं. चला मंडळी जाऊया खाली, रसाळ वहिनी वाट बघतात. छान दिसायला की साडीमध्ये.
जाऊ का नाही?
थांबा तुमचा साडीचा लुक दाखवूया आधी.
ब्लाऊज.
त्याच्यावर शिवलंच नाही अजून.
त्याचं नाही आहे हे, वाटत नाही पण त्याचं नाही आहे.
पण ते मॅचिंग घेतलं ना ते.
बघा सगळ्या छान दिसायलंय. आज केशरी रंगाची साडी नेसायची असं कुठेतरी वाचलंय मी.
लाल.
होय, आणि केशरी पण
म्हणजे डार्क कोणताही कलर.
लाल पण कुठला? हा.
कुठं बुजवलंय?
ते आता मी ठेवलं इकडे, एक तुळशीला ठेवला,
म्हणजे ovsa
एक देवाऱ्यावर ठेवलाय, त्यामुळे ते दिसणार नाही तुम्हाला आता.
असू दे ना, जे आहे ते. लाईट तर लावा.
ठेवायला लागतं.
आमच्याकडे नसतंय ना असं काय. देवाला तुळशीला सगळं ठेवलं वय.
बनवायच्यात मला आता आल्यावर.
कलरफुल एक पाहिजे.
मलाही बनवायचे ते हे आणायला लागेल, गुळ आणायचं आहे खाली जाऊन.
काय ये ना की
काय चाललंय?
कलरफुल दिसायसाठी हो. तिळगुळाचं घ्यायला.
तुम्ही आई बोलले असता मला हे करायचे, नंतर ठेवलं असतं.
हा, आणि सगळं म्हणजे एकत्र झालं असतं ना.
आणि हे सगळं असं घ्यायला लागतं वय. ते ओसायचं असं आमच्याकडे नसते बरं का. तुमच्याकडे पण आहे?
आमच्याकडे नाही, आमच्याकडे नाही.
तुमच्याकडे पण नाही. आमच्याकडे ती गणपतीचा ovsa आणि वहिनींचा संक्रांतीचा ना. आता आम्ही मंदिरात जाणार आहे, जवळच जाऊया ना ह्याच.
हा.
चला, येऊन गेले असतील बायका.
नाही, आता दुपारीच.
चालेल.
हा हा.
सगळं पाणी पाणी झालं ना.
अरे पायरीवर कशी?
कंदील पण सामान बनवायला लागेल. माझ्या राज में सब मुमकिन है. ये तो सब मुमकिन है. चला तर नाही बघा थोडे. साड्या जरा माझे tilgul ghya god bola.
सकाळी तिची एक स्टोरी आहे मोठी.
त्या ब्लाऊज मुळे नवरा लय टाइमपास झाला. सोडून बसायला लागला.
संध्याकाळी
खायला पाहिजे.
घ्या गोड गोड बोला.
पतंग उड़ाने जा रहे हो? हाँ। एक फोटो ले लूं तुम्हारा?
हाँ ठीक है, चलो.
दिखाओ तुम्हारे पतंग दिखाओ. आज makar sankranti की हार्दिक शुभकामनाएं आप लोगों को. अच्छा लग रहा है और अच्छे से उड़ाओ. हाँ.
झालं आता निघाले मी, त्यांची वाट बघते.
आणि छोटे मोठे हे छोटे आहेत नाही, आम्हाला द्यायला करले.
नाही ना, परत ऑपरेशन.
तर मैत्रिणींनो, आम्ही आलेलो आहोत उषा बोंद्रे वहिनींच्या घरी, कारण की त्यांच्या भावाचं ऑपरेशन झालेलं आहे कशाचं तरी आणि त्या थोड्याशा अपसेट होत्या, त्यामुळे त्या काय आमच्या बरोबर असतात नेहमी, पण ह्या वेळेला काय आल्या नाहीत त्या खाली. थोडं त्यांना हॉस्पिटलला जायचं होतं त्यांच्या भावाला बघायला, त्यामुळे त्या आल्या नाहीत. आणि मग आम्ही चाललो त्यांना हळदी कुंकू द्यायला आणि मी त्यांना समजवत होते की नका नाराज नका राहू, होईल व्यवस्थित सगळं. मला
काय घेऊ?
काय नका घेऊ, असंच घ्या तुमच्या ओटी. केवढी मोठी ओटी आहे बघ. आज सुवासिनीचा दिवस आहे म्हणून घ्यायचं, बाकी काही नाही.
tilgul ghya god bola जरा. आता कुणाला मिरच्या बघते हाय का? झाल्या चार.
सहा सहा. आम्ही अजून tilgul ghya tilgul ghya god god
त्यांनी त्यांचा डब्बा आणलाय तिळगुळाचा.
तुम्ही कसं घेतलं प्रमाण?
बोला.
तर आजचा हा छानसा दिवस असा छानसा गेला. तुम्ही काय काय केलं, मस्त एन्जॉय केला असेल दिवस. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.